आंबेडकरवादी मिशन नांदेड U P S C M P S C स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्ग प्रवेशासाठी घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय प्रवेशपूर्व परीक्षा संपन्न झाली. राज्यभरातून हजारो विद्यार्थ्यांनी या परीक्षेत सहभागी झाले होते.
राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीदिनी आज आंबेडकरवादी मिशन नांदेड येथे M P S C U P S C मार्गदर्शन वर्गामध्ये प्रवेश देण्यासाठी राज्यस्तरीय प्रवेशपूर्व परीक्षा संपन्न झाली. या परीक्षेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून शेकडो विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी आले होते. या परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग जो असेल तर तो नोंदवला. या प्रवेश परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील सहा महिन्यासाठी M P S C U P S C मार्गदर्शन वर्गासाठी प्रवेश दिला जाणार आहे. यू पी एस सीसाठी विद्यार्थ्यांना नेक्स्ट I S नवी दिल्ली येथील क्लासेसचे निःशुल्क मार्गदर्शन, दर्जेदार आणि सर्वोत्कृष्ट क्लासचे मार्गदर्शन दिल्ली येथील त्यांना उपलब्ध होणार आहे. सोबतच एम पी एस सीच्या राज्यसेवेच्या नवीन अभ्यासक्रमासुमार आणि जो नवीन अभ्यासक्रम पुढील काळामध्ये दोन हजार पंचवीसपासून बदलणार आहे त्यासाठीचं मार्गदर्शन, सोबतच कंबाईंड परीक्षेसाठी P S I S T असिस्टंटसाठी, tax असिस्टंटसाठी, महिला बालकल्याणसाठी, समाज कल्याण अधिकाऱ्यासाठी अशा विविध स्पर्धा परीक्षेसाठी मार्गदर्शन वर्ग या ठिकाणी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिले जातील. सोबतच हॉस्टेलची व्यवस्था, मेसची व्यवस्था, ग्रंथालयाची व्यवस्था, छापील नोट्सची व्यवस्था, टेस्ट सिरीजची व्यवस्था, या सगळ्या व्यवस्था या मिशन केंद्रामध्ये एकत्रितपणे विद्यार्थ्यांना पुरवल्या जाणार आहेत. यासाठी आज राजर्षी शाहू महाराज जयंतीचे औचित्य साधून आरक्षणाचे जनक शाहू महाराज यांना अभिवादन करण्यासाठी म्हणून ह्या राज्यस्तरीय प्रवेश परीक्षेचे आयोजन दरवर्षी केले जाते. यावर्षीसुद्धा हे आयोजन करण्यात आले व यावेळेस शेकडो विद्यार्थी हे संपूर्ण महाराष्ट्रातून या परीक्षेसाठी उपस्थित.